जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं महाराजांचे ते युनेस्कोचे अकरा गड किल्ले या सिरीज मध्ये. खतरनाक पंच्याऐंशी डिग्रीची चढाई.
जय शिवराय मित्रांनो, जसं की आपण काल संध्याकाळी म्हटलं होतं की नाशिकला जाणार आहे, तर नाशिकला आलो. काल आपण साल्हेरला एक्सप्लोअर केलं. आपल्याला बॅग वगैरे मस्त पॅक झालेलं आहे. आता निघायचं, आता जायचं आपल्याला शिवनेरीला. आपण आप- ताईकडे थांबलो होतो, हे आपले दाजी आणि ताई आहे. चला आता भेटूया डायरेक्टच किल्ले शिवनेरीवरती. आत्ताच आपण आहे ना, म्हणजे नाशिकच्या बाहेरच आल्यासारखे समजा थोडंसं. आणि आज एक चांगली गोष्ट माहिती आहे काय, आज नाही का सूर्यदेवतानं दर्शन वगैरे दिलेलं आहे.
पुढचा प्रवास चालू करण्या अगोदर जर तुम्ही आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा, कारण ह्या सर्व गोष्टींपासून नाही का खूप जास्त मोटिवेशन मिळतं नवनवीन असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवण्यासाठी.
तर मित्रांनो, आता आपण आहे ना जुन्नरच्या थोडंसंच पाठीमागे आहे, म्हणजे तरी पण पंचवीस एक किलोमीटर तर आहे. इथं काम वगैरे पण चालू आहे रस्त्याचं, पण हा व्ह्यू बघा एकदम भारी वाटला मला. म्हटलं आपल्याला भारी वाटतंय म्हटल्यावर मग तुम्हाला दाखवणं सुद्धा गरजेचं आहे. तर चला आता मोबाईल वगैरे आपण मस्तपैकी माउंट केलेला आहे, तर तुम्ही पण मस्तपैकी माझ्यासोबत आहे ना नजाऱ्याचा आनंद घ्या.
स्वागत आहे तुम्हा सर्वांचं दुसऱ्या दिवसामध्ये किल्ले शिवनेरीवरनं आणि महाराजांचे ते युनेस्कोतील अकरा गड किल्ले या सिरीजमध्ये. तर ह्या सिरीजमध्ये आज आपला दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशीमध्ये आप-, आज आपण आहे ना किल्ले शिवनेरीला एक्सप्लोअर करणार आहोत. आत्ताच इथं आपण नाही का तिकीट वगैरे सुद्धा घेतलेलं आहे, तुम्ही तिकीट वगैरे बघू शकता. याचं वालं गाडी पार्किंगचं, टू व्हीलर जर कधी असली तर आपल्याला वीस रुपये द्यावं लागतं आणि जर कधी फोर व्हीलर असली तर मग पन्नास रुपये द्यावं लागतं. बस वगैरे असली तर त्यासाठी वेगळे तिकीट्स आहे. चला आता इथं आपण नाही का, अं, आपली बाईक वगैरे पार्क केलेली आहे, इथून बघू शकता ती बॅग वगैरे आहे आपल्याली. आता जाऊया वरती. इथनं नाही का आता आपल्याला असं वरती जायचं आहे. आता तसे वाजले माहिती आहे का, टाईम होत आहे जवळपास नाही का दोन वाजून दहा मिनटं होत आहे. बराचसा उशीर झाला आहे कारण, अं, तिथनं पण निघायला आपल्याला ना बराच टाईम झालेला होता. तर त्यामुळे मागच्या वेळेस जेव्हा आपण आलेलो होतो तेव्हा इथं पूर्ण नाही का दुकानं वगैरे भरलेले होता, पण आता सध्या तर काही दिसत नाही.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा, आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी दहा वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.